नमस्कार, मी रवींद्र सोडकर. आपण छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील आडगाव बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी शेतकरी दुधाला भाव मिळावा म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आपण पाहतात माझ्या पाठीमागे या ठिकाणी शेतकऱ्यांनी दुधानं स्नान केलेलं आहे. कुठेतरी त्यांना दुधाला भाव मिळत नसल्यामुळं हे आंदोलन सुरू आहे. गेले कित्येक दिवस झाले त्यांचं याबद्दल आंदोलन सुरू आहे की कुठेतरी दुधाला 40 रुपयाचा भाव मिळाला. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की काय म्हणतात ते. काय सांगाल आपण? आपण आज आंदोलन करत आहात, कशा संदर्भात आणि काय मागणी आपली?
आपण साक्षीदार आहे. आमचं हे चौथं आंदोलन आहे आणि आम्ही वारंवार आंदोलन करून सुद्धा आमच्या दुधाला 25 रुपये भाव आहे. आम्हाला सरसगट 40 रुपये भाव देण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि सरकार हे तोंडाला पाणी पुसण्याचे काम करीत आहे. कालच आपण बघितलं असेल तर केंद्र सरकारने भुकटी दूध पावडर आयात करीत आहे. कशासाठी करीत आहे? कारण की जर दरवेळेस तुम्ही बघता, शेतकऱ्याचा ज्यावेळेस माल निघतो, कांदा निघला की तुम्ही आयात करता, त्याचे भाव पडून जाते. कापूस आमच्या शेतकऱ्याच निघला, तुम्ही आयात करता, त्याचा भाव पडून जातो. कारण की आज प्रमुख जर तुम्ही बघितलं, दूध हा व्यवसाय शेतीवर निगडीत आहे आणि आज शेतकरी आत्महत्या करतोय. एका तरी उद्योगपतीने आत्महत्या केलेली तुम्ही दाखवा. हजारो शेतकरी आज आत्महत्या करीत आहे. कारण काय की त्याच्या शेतमालाला भाव नाही. तुम्ही घामाचं दाम द्या आम्हाला, कारण की आम्हाला भीक नको. 5 रुपये तुमचं अनुदान अजिबात नको आम्हाला. सरसगट दुधाला 40 रुपये भाव द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय सांगाल, आपण आंदोलन करत आहात, काय प्रमुख मागणी आहे आपली?
काय, आम्ही आता आंदोलन करू करू थकलो. किती वर्ष महिने महिने आंदोलन करतो, सरकारला झोप उडत नाही सरकारची. आम्ही हतबल झालो आहे सरकार पुढं. शेतकरी मातीत चालला, शेतकऱ्याला आत्महत्याला प्रवृत्त करणारे हे सरकार आहे. आमची तीव्र मागणी का आमच्या शेतीमालाला क्लिअर भाव द्यायला पाहिजे सरकारने. सरकारला सगळं कळतं, यांना कोण निवडून येतं कोण पडतं हे अगोदर कळतं. तसं यांना शेतकरी मातीत चालला कळत नाही का? सगळं सरकारला कळतं, पण शेतकरी हेतू पुरस्कार शेतकऱ्याला मातीत घालण्याचा उद्योग चालू आहे.
तर आपण बघितलं या ठिकाणी शेतकरी शेता मालाला भाव नाहीये, दुधाला भाव नाहीये, त्याकरता आंदोलन करत आहेत. कुठेतरी सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करत आहे असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. मी रवींद्र सोडकर, छत्रपती संभाजीनगर.